श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण बरीचशी कामं हातामध्ये घेत असतो, त्यामध्ये व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती किंवा इतर कोणतं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे, पण त्या कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नसतं. आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, कारण घरामध्ये आपल्याला अनेक अडचणी जाणवत असतात. सतत घरामध्ये आपल्याला गरिबी जाणवत असते, त्याचबरोबर शत्रूंचा त्रास आपल्याला जाणवत असतो. तर हे जे काही सर्व त्रास आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत नसेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि या झाडाझुडपांमध्ये दैवी शक्ती असतात. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पूजा करत असतो. त्यामध्ये तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की आपण पिंपळ असेल, वड असेल, त्याचबरोबर बेलपत्रीचं झाड असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण पूजा करत असतो. आणि काय होतं बघा, आपल्या घरामध्ये कधीकधी आपल्याला खूप प्रखरतेने दोष जाणवत असतात. बाहेरची जी लोकं असतात त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. आपल्याबद्दल ते वाईट विचार करताय की चांगला विचार करताय हे आपल्याला कधीच माहीत होत नसतं. त्यामुळे अशा लोकांना आपण शत्रुपीडेचा जो त्रास आहे तर तो आपल्याला होत असतो. त्यांची नजर ही आपल्या घराला लागते. घरातील मुलाबाळांची प्रगती थांबून जात असते. घरामध्ये सतत आपल्याला अडचणी जाणवत असतात, सतत आपल्याला दुःख जाणवत असतात. घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो. घरामध्ये सतत आपल्याला भांडण होत असतात, कटकटी होत असतात, नकारात्मक ऊर्जा आपल्याला जाणवत असते आणि त्यामुळेच कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. जोपर्यंत आपल्या घरातील ही नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही तोपर्यंत ह्या अडचणी आपल्यासोबत राहतच असतात. त्यासाठीच आपल्याला आपल्या पुराणांमध्ये, वास्तुशास्त्रामध्ये किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले जातात. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष हे दूर होण्यासाठी मदत होत असते आणि त्याचबरोबर आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होतं. त्याचबरोबर शत्रूंचा जो काही त्रास असेल तोही नष्ट होतो आणि गरिबी देखील संपून जाते. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश देखील मिळत असतं. तर त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला एकदा या झाडाला स्पर्श करून यायचा आहे, जेणेकरून आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा असेल तर त्या पूर्ण होतील. मग त्या पैशासंबंधित असेल किंवा कर्जमुक्ती असेल किंवा इतर कोणती तुमची इच्छा असू शकते.
नोकरी प्राप्ती संबंधित असेल, इतर कोणती तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. पण ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो तर ती गुप्त ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं. कारण मी सांगितल्याप्रमाणे लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे त्यांची जी नजर आहे तर त्यामुळे आपल्या उपायांवरती त्याचा जो परिणाम आहे तर तो पडू शकतो. त्यामुळे जो कोणता उपाय करतो आपण, जी कोणती सेवा करतो तर ती गुप्त ठेवत चालायची असते. त्याचबरोबर आपल्याला ज्यावेळेस एखादा उपाय करत असतो त्यावेळेस मनामध्ये चुकूनही किंतु परंतु येऊन द्यायचं नाही. तर आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, सतत अडचणींमध्ये तो पैसा खर्च होऊन जात असतो. घरामध्ये असणाऱ्या ह्या काही दारिद्र्यामुळे आपण कंटाळलेलो असतो आणि शेवटी जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते काम आपलं आपण सोडून देत असतो. आपल्या कामात आपल्याला यश मिळालं नाही की शेवटी आपल्याकडे पैसा हा येतच नाही. ह्या ज्या काही सर्व समस्या आपल्याकडे आलेल्या असतात, आपल्यासमोर आलेल्या असतात, घरामध्ये सतत जर भांडण होत असेल ना तर त्यामुळे एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा पसरते आणि त्यामुळे आपण जे काही काम हातात घेतो त्यामध्ये कधीच यश मिळत नाही. त्यामुळे शक्यतो करून घरामध्ये भांडण कटकट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्याचबरोबर रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये आपण दिवा लावला पाहिजे. आपल्या घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ आपण श्रीसुक्तमचं पठण केलं पाहिजे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रमचं पठण केलं पाहिजे. आता नाही तुम्हाला टाईम ह्या सेवा करायला तर हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर कोणत्याही महिन्यातील सोमवारपासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 3 सोमवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जसं की आज सोमवार आहे तर आज सोमवारी तुम्ही हा उपाय केला की त्यानंतर पुढच्या सोमवारी आणि परत त्याच्या पुढच्या सोमवारी असे 3 सोमवार तुम्हाला हा उपाय सलग करायचा आहे. त्यामुळे सुतक पिरियड्स टाळून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मध्ये गॅप पडणार नाही याची काळजी घ्या. जर गॅप एखाद्या सोमवार पडला तर त्याचा पुढचा सोमवार तुम्ही पकडू शकता. आणि हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकतात, कोणत्याही वेळेमध्ये दिवसभरात करू शकतात. संध्याकाळी टाईम असेल तर तुम्ही संध्याकाळीही करू शकतात. काय करायचं आहे तर एक तुम्हाला तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तुपाचाच दिवा घ्यायचा, तेलाचा घेऊ का इतर कोणता घेऊ का नाही, आपल्याला इथं शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्यानंतर तांदूळ जे असतात ना तर ते तांदूळ तुम्हाला थोडेसे भिजवायचे आहे आणि ते तुम्हाला बारीक करून घ्यायचे आहे. मिक्सरला तुम्ही बारीक त्याची प्युरी जी असते ना तर ती करू शकता. अगदी थोडेसे चिमूटभर तांदूळ थोडेसे भिजवायचे आणि त्याची प्युरी करून घ्यायची. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, तांब्याचाच तांब्या घ्यायचा, तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये हे भिजवलेले जे तांदूळ आहे आपण वाटलेले तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला कुठे जायचं आहे तर तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. वडाचं जे झाड आहे तर त्यामध्ये साक्षात भगवान शिवशंकरांचा, विष्णूंचा आणि ब्रह्मदेवाचा, आदिशक्तीचा निवास असतो. आपण वडाच्या झाडाची पूजा करतो कारण का? कारण वडाचं झाड हे आपलं सौभाग्यकारक असतं. वडाच्या झाडामध्ये 33 कोटी देवी देवता विराजमान असतात. वडाच्या झाडाची पूजा केल्यामुळे जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होऊन आपल्या जीवनामध्ये एक प्रकारची शांतता येत असते. त्यामुळे ह्या वडाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. तर आता सर्वात प्रथम तुम्हाला हे जे पाणी आहे तर वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. कुठेही एका ठिकाणी वडाच्या झाडाजवळ तुम्हाला बसायचं आहे. फक्त तुमचा चेहरा दक्षिण दिशेला होणार नाही अशा पद्धतीने बसा. वडाच्या झाडाला तिथे तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना वटकेश्वर महादेवांचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे. कोणाचं? तर वटकेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं आहे. हा उपाय तुम्हाला मी शिवपुराणमधून सांगत आहे. खूप प्रभावी उपाय आहे, करून बघा. वटकेश्वर महादेवांचं नाव घेऊन हे पाणी तुम्हाला तिथे अर्पण करायचे. जो दिवा आपण आणलेला आहे तर तो अर्पण करायचा, एखादी धूप अर्पण करायची आहे. त्यानंतर त्या झाडाच्या तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तिथे बसून तुम्हाला वटकेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे. आणि पहिल्याच सोमवारी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे की तुम्ही एखादं काम हातामध्ये घेतलेलं आहे किंवा माझ्या घरामध्ये पैसा येत नाही, पैसा येऊ दे, मला नोकरी मिळू दे, आमच्या घरामध्ये खूप धन संपत्ती पैसा येऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सलग 3 सोमवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 3 सोमवार उपाय केल्यानंतर अशाच पद्धतीने हे पाणी 3 सोमवार तुम्हाला तयार करायचं आहे आणि हे 3 सोमवार पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. दिवा लावायचा आहे, फुलं व्हायची आहे आणि वटकेश्वर महादेवांचं तिथे स्मरण करून जी पहिल्या सोमवारी तुम्ही इच्छा व्यक्त केलेली होती तीच इच्छा परत व्यक्त करायची. त्यानंतर तुम्हाला तिसऱ्या सोमवारी काय करायचं आहे तर तुमची संपूर्ण पूजा झाल्यानंतर वडाच्या झाडाची जी मुळी असते बघा, तर त्या वडाच्या झाडाची मुळी तुम्हाला थोडीशी तोडून घ्यायची आहे. वरती आलेलीच असते, नसेल आलेली तिथे ते थोडासा खड्डा करायचा आणि वडाच्या झाडाची थोडीशी बारीक मुळी जी आहे 1 ते 1.5 फुटाची, 3 फुटाची थोडीशी मुळी तुम्हाला तोडून ती तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर एका लाल कलरचा जो कलावा असतो बघा, त्या लाल कलरच्या कलाव्यामध्ये ह्या वडाची झाडाची मुळी तुम्हाला बांधायची आहे आणि त्यानंतर ती तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. तुम्ही जर नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर तुमच्या पाकिटात ठेवा किंवा जर शक्य झालं तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने आपल्या जवळ ही मुळी ठेवता येईल त्या पद्धतीने तुम्ही ठेवा, पाकिटात ठेवा, पर्समध्ये ठेवा तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला बघाल की ज्या पद्धतीने बघा वडाच्या झाडाची मुळी ही आपोआप पसरत असते, पारंब्या ह्या आपोआप पसरत असतात, त्याच पद्धतीने ह्या वडाच्या झाडाची मुळी ही माता लक्ष्मीला आपोआप आपल्याकडे आकर्षित करत असते आणि लक्ष्मी खेचून आणत असते. इतका प्रभावी हा उपाय आहे. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.